नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी आलो आहे तुळापूर या ठिकाणी. श्रीक्षेत्रतुळापूर हे छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थान आहे. या ठिकाणी आपण ऐतिहासिक स्थानाला आज आपण भेट देणार आहोत. चला तर आतमध्ये. इथंच तुम्हाला टू व्हीलर, फोर व्हीलर पार्किंगची सुद्धा सुविधा आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला येण्यासाठी पुण्यावरून 30 ते 35 किलोमीटर अंतरावर असलेले तुळापूर या ठिकाणी गावी यायचं आहे. हे गाव तुम्हाला आळंदी मार्केट रोडवर बघायला मिळेल. आणि हे ऐतिहासिक स्थानाबद्दल आज आपण थोडक्यात आपण ह्याच्या ब्लॉगमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या ब्लॉगमध्ये आल्यानंतर सुरुवातीला प्रथमच तुम्हाला आतमध्ये गेल्यावर छत्रपती संभाजी महाराजांच्या उभा असला पुतळा बघायला मिळेल. याचा जर तुम्ही इतिहास बघायला गेला तर औरंगजेबाने संगमेश्वर ठिकाणी पकडून छत्रपती संभाजी महाराजांना नगर जिल्ह्यातील बहादूरगडावर प्रथम आणण्यात आले व तिथं 40 दिवस अमानुषपणे छळ करून या ठिकाणी आणण्यात आले होते व त्यांच्याबरोबरच त्याचबरोबर कवी कलशांची समाधी आपल्याला बघायला मिळते. आणि प्राचीन काळातील संगमेश्वर मंदिर हे आपण इथं बघायला मिळतं. स्वयंभू महादेवाचं हे मंदिर आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला प्रथमतः मोठा दीपस्तंभ बघायला मिळतो व मंदिराच्या आसपास मंदिरात छोटी छोटी लहान मंदिर आहेत, जसं की हनुमान मंदिर. व आतमध्ये गेल्यानंतर मी प्रथमतः दर्शन घेण्यासाठी आतमध्ये मंदिराकडे निघालो आहे. आणि मंदिरामध्ये प्रथम आपल्याला नंदादीप बघायला मिळतो. आणि तसेच मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर तुम्हाला शिवलिंग बघायला मिळेल. याचं दर्शन घेऊन आणि या तुम्ही बघू शकताय मंदिराचं अतिशय भक्कम असं बांधकाम या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि याचा जीर्णोद्धार त्या इतिहासात आपला झाला होता. आणि याच ठिकाणी तुम्हाला गणपतीची मूर्ती व विठ्ठल रखुमाईची मूर्तीसुद्धा बघायला मिळेल. भीमा भामा इंद्रायणी त्रिवेणी संगमाकडे जाण्याचा सदरचा हा मार्ग इथून हा बंद आहे, तर आपण बाहेरच्या साईडून जाणार आहोत. या ठिकाणी आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या जिथं समाधी त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि इथं 11 मार्च 1689 साली ही घटना घडली आणि अमानुषपणे छळ करून इथं छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली. तोच दिवस आपण पुण्यतिथीचा दिवस म्हणून आपण बलिदान दिन म्हणून पण आपण साजरा करतो. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला अतिशय छान असं निसर्गरम्य वातावरण बघायला मिळते. आणि याच ठिकाणी तुम्हाला बरीच प्राचीन मंदिरेसुद्धा बघायला मिळतात. तसेच तो पुढे गेल्यानंतर तुम्हाला महाबळेश्वराचं मंदिरसुद्धा दाखवेल. आणि याचं हे जे स्थान ऐतिहासिक स्थान आहे हे युवकांसाठी शक्तिस्थान बनलं आहे. बरेच अजून तुम्ही ह्या ठिकाणी जर अजून आला नसाल तर नक्की भेट द्या आणि हा इतिहास तुम्हाला नक्की एक स्फूर्ती देईल. आणि हेच इंद्रायणी, भामा, भीमा हे तिन्ही नद्याचा या ठिकाणी संगम आहे. आणि ह्याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची दुसरी समाधी वडू बुद्रुक या गावी आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या देहाला अग्नी देण्यात आला होता. आणि हे स्वयंभू महाबळेश्वराचे मंदिर आपल्याला याच ठिकाणी आपल्याला थोड्याशा वरच्या बाजू बघायला मिळतं. आणि हा ब्लॉग पूर्ण.